Hi hello सर्वांना नमस्कार. मी निखिल प्रभाकर हरकळ आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. फ्रेंड्स फ्रेंड्स जेव्हा आपण लाईफच्या टफ फेजेसमधून जात असतो, जेव्हा आपण अडचणीत असतो, तेव्हा आपण फिजिकली तर अडचणीत असतो, आपण सोशली अडचणीत असतो आणि आपण फायनान्शियली पण अडचणीत असतो. म्हणून आजचा जो आपला विषय आहे तो ह्याच सगळ्या गोष्टींना घेऊन आहे. आणि आपल्या ज्या आयुष्याचा वाईट काळ असतो, जो बॅड पॅच असतो, त्यामध्ये आपण मेंटली खूप स्ट्रेस झालेलो असतो आणि आपल्याला प्रॉपर सोल्युशन्स फाइंड आउट होत नसतात. म्हणून आजचा विषय आहे की वाईट काळात पैसा आणि आयुष्याचा बॅलन्स कसा करायचा, तर यावरच मी आज बोलणार आहे फ्रेंड्स. कारण जेव्हा आपण लाईफच्या बॅड पॅचमध्ये असतो तेव्हा काय होतं, मोस्टली फक्त पैसा नसणं म्हणजे वाईट काळ नसतो, तर आपण जे काम करत असतो ते सगळे एकमेकांशी जुळत नसतात आणि आपल्या डोक्यात खूप सारे गोंधळ चालू असतात मित्रांनो. आणि यामुळे काय होतं, आपण कन्फ्युजनमध्ये आपण कन्फ्युजनमध्ये एक जी आपल्या लाईफची टफ फेज असते ना मित्रांनो, त्या टफ फेजमध्ये पैसा आपल्याकडे कमी असतो एकतर पहिली गोष्ट, त्यावेळेस आपण फायनान्शियली खूप वीक असतो आणि ह्या फायनान्शियल वीक पोझिशनमध्ये आपल्याला मल्टिपल डिसिजन्स घ्यावे लागत असतात, खूप आपल्याला वेगवेगळे निर्णय घ्यावे लागत असतात आणि मग आपल्याला असं वाटतं की आपल्या हाताच्या बाहेर ही परिस्थिती जायला लागलेली असते, असं आपल्याला वाटतं. पण यामध्ये जर तुम्ही एक गोष्ट पाहिली मित्रांनो, तर काय असतं की हे वीकनेस नाहीये, ही सिच्युएशन आहे जी आपल्यावर आलेली, की आपल्याला असं वाटतं की सगळं काही हाताबाहेर जात आहे, पैसा बॅलन्स होत नाहीये, लाईफ बॅलन्स होत नाहीये, वर्क बॅलन्स होत नाहीये, मल्टिपल अडचणी येत आहेत आणि मग ह्या सगळ्यांमध्ये आपण panic व्हायला लागतो. आणि panic होऊन आपण काय करतो, आपण जेव्हा panic होतो त्यावेळेस आपण panic मोडमध्ये अननेसेसरी खर्च वाढवतो आणि अननेसेसरी डिसिजन्स घेतो. आणि ह्या अननेसेसरी खर्च वाढल्यामुळे आणि अननेसेसरी डिसिजन्स घेतल्यामुळे बऱ्याच वेळेस आपलं सोशल वर्क बॅलन्स आणि फायनान्शियल आणि लाईफ बॅलन्स हे बिघडतं आणि मग आपण अजून अडचणीत येतो. तर फ्रेंड्स, मोस्टली आपण काय करतो, कधी कधी आपण जेव्हा panic मोडमध्ये जातो तेव्हा आपण काही काही डिसिजन्स असे घेतो की जे की इगो ड्रिव्हन असतात, की यार नाही, आपला इगो हर्ट झालेला असतो आणि त्या इगो हर्ट झालेल्यामुळे आपण त्या इगोच्या ओघामध्ये काही डिसिजन्स घेतो जे की पुढे जाऊन आपल्याला प्रॉब्लेम करतात. तर आपण काय होतं की कंपॅरिझन वाढतं, मग आपण मी स्ट्रॉंग नाही राहिलो, मला काही जमत नाही, माझ्याकडे पैसा नाही आहे, ह्या गोष्टी डोक्यात येतात, माझ्याही आल्या होत्या, पण मी काय केलं तेच मी आता पुढे सांगणार आहे. तर फ्रेंड्स, आपल्याला काय करावं लागतं, आपल्याला करावं लागतं मनी मॅनेजमेंट. तर बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की मनी मॅनेजमेंट करणं म्हणजे पैशाचा खर्च कसा झाला किंवा पैसा युटिलाइज कसा केला.
याचा हिशोब मांडणं, एखादं रजिस्टर घेणं, त्यावर लिहिणं किंवा एखादी एक्सेल शीट बनवणं किंवा एखाद्या ॲपमध्ये आपल्या डेली स्पेंड्सचा रेकॉर्ड ठेवणं हे बरोबर आहे. यामुळे आपण खर्च कसा केला हे आपल्याला कळू शकतं. पण मित्रांनो, मनी मॅनेजमेंट म्हणजे हे की आपल्याला हेही कळलं पाहिजे की कुठे थांबायचंय, कुठे आपल्याला ॲडजस्ट करायचंय, कुठे आपल्याला अननेसेसरी खर्च नाही करायचा आहे. मोस्ट ऑफ the times आपण काही अननेसेसरी खर्च करतो कारण आपल्याला काही गोष्टी प्रिटेंड करायच्या असतात. आपण जेव्हा लाईफच्या डिफिकल्ट फेजमधून जात असतो तेव्हा आपल्याला सगळं काही व्यवस्थित आहे हे दाखवण्यासाठी आपण काही अननेसेसरी खर्च करतो. मग ते आपल्या कपड्यांवर असतील, आपल्या राहणीमानांवर असतील किंवा आपल्या घरातील काही गोष्टींवर असतील, हे आपण अननेसेसरी खर्च करतो आणि आपल्याला असं दाखवायचं असतं की सगळं काही व्यवस्थित चालू आहे. हे अननेसेसरी खर्च आपल्याला कंट्रोल करता आले पाहिजेत आणि हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे मित्रांनो की लाईफ आणि पैसा काही वेगळं नाही, हे सायमल्टेनियसली स्टेप बाय स्टेप एकमेकांच्या सोबत चालणाऱ्या गोष्टी आहेत. जर फायनान्शियल स्टेटस स्टेबल असेल तर लाईफ सुरळीत चालू असते आणि जर फायनान्शियल स्टेटस बिघडलं तर लाईफचं स्टेटसही थोडं आपलं डामाडोल होतच. तर बॅलन्स म्हणजे काय मित्रांनो? बॅलन्स म्हणजे सॅक्रिफाईस नाही, तर बॅलन्स म्हणजे स्वतःला पुश न करणं. बॅलन्स म्हणजे बेसिक नीड्सला कट न करता, आपल्या ज्या बेसिक नीड्स आहेत त्या कट न करता पैशाला प्रॉपर मॅनेज करणं, त्याचं प्रॉपर युटिलायझेशन करणं, ज्या गोष्टी गरजेच्या नाहीत त्या लाईफमधून कट ऑफ करणं आणि आपल्या आयुष्याची डिग्निटी मेंटेन करणं, स्वतःचा डिसरिस्पेक्ट न होऊ देणंही यामध्ये येतं. कारण आपल्याला लाईफचा आणि पैशांचा दोन्हींचाही बॅलन्स सांभाळायचा असतो. कारण बऱ्याच वेळेस असं होतं मित्रांनो की पैशामुळेच आपल्यासमोर अशा काही गोष्टी येतात की जिथे आपण अडचणीत येतो, जिथे आपली डिग्निटी जी आहे, आपला जो स्वाभिमान आहे तो दुखावला जातो आणि मग त्या गोष्टीचा आपल्याला खूप त्रास होतो. तर हे बॅलन्स आपल्याला मेंटेन करता आलं पाहिजे मित्रांनो. आणि सगळं थांबवायचं नाही आहे आपल्याला, आपल्याला काही सगळ्याच गोष्टी नाही थांबवायच्या. जो गोंधळ आपल्या डोक्यात चालू आहे, जो गोंधळ आपल्या आयुष्यात चालू आहे तो आपल्याला थांबवायचा आहे मित्रांनो. आणि यासाठी आपल्याला पूर्ण आयुष्याचा कंट्रोल चेंज नाही करायचा, आपल्याला गोष्टी छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये कंट्रोल करायच्या. काय होतं, एखादी गोष्ट छोट्या प्रमाणात कंट्रोल झाली की थोडं मेंटल रिलीफ आपल्याला भेटतं. हां, ओके, हे झालंय ना, ठीक आहे, चला एक गोष्ट तर झाली. मग थोडं आपल्याला कंट्रोल आला की काय होतं, आपलं माइंड थोडं स्टेबल होतं, थोडं शांत होतं आणि यामुळे काय होतं, मग आपल्याला पुढची जी आपल्यासमोर पिक्चर आहे, पुढचं आपल्यासमोर जो चित्र आहे ते थोडं आपल्याला क्लिअर दिसायला लागतं आणि मग आपण थोडा विचार करून त्या गोष्टी सॉर्ट आउट करायचा प्रयत्न करायला लागतो. तर फ्रेंड्स, क्लॅरिटी आलो की फेक होप्स जे असतात ना आपल्यासमोर, ते आपल्याला वाटत नाही की हा हे होईल किंवा हे नाही. जेव्हा आपल्यासमोर क्लॅरिटी येते त्यावेळेस मग आपण प्रॉपर डिसिजनही घ्यायला लागतो. तर एक जेंटल ट्रूथ आहे मित्रांनो की पैसा सगळं काही सॉल्व्ह नाही करत, पण पैसा मॅनेज केला ना की हळूहळू सगळ्या गोष्टी सॉल्व्ह व्हायला लागतात. panic कमी होतो, विचार आपले स्टेबल होतात, विचारसरणी आपली सुधारते आणि हळूहळू आयुष्य आपलं सावरायला चालू होतं. आजकाल एक आपल्याकडे एक वाक्य आहे मित्रांनो, मनी है तो हनी है, किंवा पैसा है तो सब कुछ है, पैसा ही परमेश्वर है, पैसा आहे तर सगळं काही आहे, जिथे पैसा आहे तिथे सगळं काही आहे, असं बऱ्याच वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळ्या शब्दांमध्ये आपण पैशाची महती मांडतो. पण पैसा सगळं काही नसतं हे आपण समजून घ्यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं असतं आपलं आयुष्य आणि आपण ते कसं जगतो. आपल्याकडे कितीही अमाप पैसा असला आणि जर आपल्याला काही झालं तर काय करणार आहे आपण त्या पैशाचं? आपण काहीच करू शकणार नाही. त्यामुळे आपलं आयुष्य व्यवस्थित मॅनेज करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि सगळ्यात एंडला मी एकच सांगेल की कोणतीही फेज परमनंट नसते आयुष्यामध्ये, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. ही परमनंट माझ्या आयुष्यामध्ये आता हे असंच राहणार आहे असं स्वतःला कधीच प्रॉमिस करू नका की आता मला हे अडकलोय मी, आता इथे मला याच्या पुढे काहीच होऊ शकत नाही, असं कधीच स्वतःला म्हणू नका. कारण आपला माइंडसेट जो असतो तसंच आपल्या लाईफमध्ये घडत जातं मित्रांनो. तर एवढंच हे करायचं की नाही, तू तुझ्या आयुष्याचा कंट्रोल सोडलेला नाहीयेस, तू सगळं काही मॅनेज करू शकतोस आणि फायनान्शियली आणि लाईफमध्येही सगळं काही सुरळीत व्हायला चालू. ॲट the end friends, मी एवढंच सांगेल की पैसा आणि आयुष्य समांतर जरी चालत असलं तरीही कुठे ना कुठे हे आपल्याला जाणून घ्यायलाच लागेल, कुठे ना कुठे आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की पैशासाठी आयुष्य नसतं, आयुष्यासाठी पैसा असतो. This is it for today. This is Nikhil Harkal Talks, real talks, real life, real reset. Thank you मित्रांनो.